आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जळगाव येथे सुरू असलेल्या वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या Maharashtra राज्य आंतर जिल्हा ज्यूनियर गर्ल्स फूटबाॅल अजिंक्यपद स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात कोल्हापूर जिल्हा संघाने यवतमाळ जिल्हा संघाचा 2-0 गोलनी पराभव करून सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. सेमीफायनलमध्ये कोल्हापूर जिल्हा संघाचा सामना पुणे संघाबरोबर होणार आहे. आज सकाळच्या सत्रात झालेल्या सामन्यात पहिल्या हाफमध्ये कोल्हापूरच्या संयोगिता शिंदे हिने यशस्वी बेनाडी हिच्या पासवर सामन्याच्या 14 मिनिटाला पहिला गोल केला. मध्यंतरानंतर लक्ष्मी मेंगाणे हिच्या पासवर संयोगिता शिंदे हिने सामन्याच्या 45व्या मिनिटाला दुसरा गोल केला. हीच आघाडी शेवटपर्यंत राहिल्याने हा सामना कोल्हापूर जिल्हा संघाने 2-0 गोलनी जिंकला. विजयी संघ असा: गोलकीपर आसावरी पाटील, युगंधरा चौगले, निकिता साळोखे, जान्हवी ढेरे, सिद्धी सूर्यवंशी, प्रांजली कांबळे, समृद्धी ढेरे, संयोगिता शिंदे, वैभवी कानडे, यशस्वी बेनाडी, केतकी कोंडुस्कर, संस्कृती तुरुके, सायली देवणे, संध्याराणी जाणवेकर, लक्ष्मी मेंगाणे, अनुष्का लोखंडे, श्रावणी साळे. प्रशिक्षक अमित शिंत्रे, सोनाली सुतार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.